ए ह्याच्या नादात काय लागतं बाय? आजची आरती व्यवस्थित राहिले, उद्याचं काहीतरी नियोजन करा. आज बरोबर सहा वाजता जमलेला ठरले. अरे झालं ना सगळं व्यवस्थित? हा मग
मला तुम्ही सांगा आज काय ठरलं होतं रे तुमचं?
काय
तुम्ही मगापासून मी बोलत नव्हता त्याचं कारण तुमचं काय ठरलेलं? गणपती आणायला आपण काय काय गेली तेव्हा काय ठरलं?
काय ठरलं?
सगळ्यांनी सहा वाजता आरतीला बाहेर पडायचं.
होय
माझ्याकडे लक्ष द्या नाही तर नाहीसा करून टाकी एकेकाला. काय ठरलं परवा आपला? सहा वाजता निघायचं ठरलं होतं ना रात्री?
होय होय.
मला तुम्ही आलो काय सांगा सहा वाजता?
अरे आज पहिला
असं कसं म्हणता तुम्ही?
ए ए भाऊ ए
मागण्या येऊन फोकलांगिरी करता. आम्ही आरतीला सुरुवाती केली सहा वाजता दोन पोरांना घेऊन.
ए भाऊ ए ए आज गणपतीचा पहिला दिवस आहे, पोरांची मकरा बिकरा बनवायची असतात, जरा उशीर होणार.
नाही ते काय?
तू निघाला चार वाजल्यापासून बोंबलत, जरा धीरा की नाही तुला?
तू मकराचं कौतुक कोणाला सांगतो? डोक्यात जाऊ नको तुला सांगताय आधी. गणपतीने काल सांगत की उद्या येत आहे म्हणून. कॅलेंडरावर तारीख होती ना सहा महिने, मुंबईकर सहा सहा महिने तयारी करून येतात.
तो मुंबईकरांचा मला सांगू नको, पोरा हे कामाधंद्याला जाणार आहे, सकाळी कामावर जाणार, संध्याकाळी येणार तेव्हा मकरा करणार.
काम धंद्याला मुंबईकर रिकामं काय रे, सगळं तयारी करून आणतात ना.
अरे ए ए गंगारामा,
आणि एक तुम्हाला सांग, तू कधी मकर केलंच नाहीस आम्हाला सांगतोस का?
माझ्या मकरावर कशाला येतात मग?
कशाला सांगलं?
तू तुझा बाकीच्या कशाला तुझा बोल.
अरे ए ए गंगारामा, तू कोणची बरोबर सांगतो साहेब?
सगळी पोरा मकरा करतात, तू कधी केलं असशील तर ना? अरे कधी केलं मकर असलं तर ना?
अरे बावा, ह्याचा आणि मकराचा काही संबंध आहे?
असंच सांगताय त्याला.
अगं माझीवर चालता होतो मी.
कशाला
अरे माझा मकर पोरग्या नाही ना असं टाईल मारून चकचकीत केलेलं आहे म्हणून जलता. का तर तुम्हाला अजून गुतवायला लागतात ना सुटली म्हणून.
मी आला हा कसल्या सुटली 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 करते आहे तुला ना.
अरे माझ्या पोरग्याने सगळा टाईल मारून व्यवस्थित.
हा गणपती आपला कॅलेंडर म्हणतो साहेब ना, कॅलेंडर नाचवतो साहेब, त्याच्यात लिवला नाही कोणतरी शिरक्या बिरक्या म्हणून त्या घरात गणपती घेऊन येतो आणि आणून ठेवतो आणि आम्हाला कौतुक सांगतो.
तू
अरे जरा हौस मौस काहीतरी गणपतीचे हाय काय तुला सांग?
अरे माना म्हणून मी बाहेर पडता सहा वाजता आरतीला मागणं येता तुम्ही तर.
काय बाहेर पडताय? अरे घरात बायको उभी करत नाही म्हणून घरात गणपतीच्या मागणं फिरतो साहेब.
हा
आम्हाला सांगतो हा आरतीला कौतुक, तुम्हाला सांगतो भाऊनू, हसाय झालं तरी मोबाईल सोडायचा नाही सांगतोय तुम्हाला. हा बा हा अँगल चुकल नाही तर ह्याचं तुम्हाला सांगतो कौतुक, हा मकराचा सांगतोय कौतुक. ह्याच्या पोरग्यान दहा वर्षापूर्वी व्हाय संदीप भाऊ जवळ मकर ह्या चौरंग द्यायला माझा पाठवून काही गेला संदीप भाऊचा हाय ना, आठवत आहे तुम्हाला? दहा वर्षापूर्वी ह्याच्या पोरग्यान मुंबईतनं चौरंग दिला ना, आज तव्यात ताच वापरतोय. हा
शूटिंग चालू आहे ना, चांदीचा आहे लक्षात घ्या.
हा बघ,
चौरंग चांदीचा चौरंग आहे भाऊ होता.
चांदीचा कसला अर्धा कोमात गेला, आणताना लाकडाचा आणला होता, दुसऱ्या दिवशी म्हणतो चांदीचा कसा काय झाला, त्यांना तर अजून शोध लागली नाही आहे. मी याला सांगणार चांदीचा, त्या चपातीला कागद गुंडाळतात ना चकचकीत, त्या चिकटवलं देखील आणि सगळ्या गावात बॉम्ब टाकला नाही, चांदीचा चौरंग चांदीचा चौरंग. मी याला सांगणार
नऊ वर्षात कल्ल होता कागद यंदा फाटला म्हणून कल्ल असेल. दहा वर्षे रे बाबा, दहा वर्षे चांदीचा म्हणून सगळे जवळ पण जायत नव्हते.
काय जवळ जायत नव्हते नाही तर काय.
एवढी काही पोरा खुली नाही. हा?
अरे बा आता गणपतीच्या माणसं तोरण आहे ना, तर तरी वर्षात कधीतरी खाली एकदा उतार धू बी चांगलं त्याचा सगळ्या धुरान कालवानलेला काला का निलाबल खायला का खेळत नाही.
कशाला बघ माझा हिरवा असेल लिकलिक करतोय ना बस झाला.
हा
माझा तोरण लिकलिक करतोय तिथं सपला विषय.
अरे होय, पण लोकांना कलर तरी करू दे तोरणाचा.
कशाला हवा आहे तुझ्यासारखी पन्नास लावायची पेटत नाही काठी घेऊन ठेवतो त्यातली.
आणि जमत अहो तुम्हाला सांगता एवढी तोरणं लावतो ना, एक वेळेवर भेटत ना, खाल्लं टेस्टर घाल वरनं घाल, आता तोंडात वाईट येतं माझ्या.
अनंत चतुर्थी दिवशी तरी पेटतय ना.
होय त्याचीच आहे तुझं सगळ्याचं पाच दिवसाचं काढून देतो म्हणून तुझं भेटतंय.
हा
लक्षात घे, आम्हाला काय माहित नाही नव्हे.
ए ए असू दे, हे जे नाटक काय लागतं.
असू दे नव्हे, माझीवर चालता हो तुम्ही.
आजची आरती व्यवस्थित करू लागले, उद्याच्या आरतीचं नियोजन करा. बघ
नियोजन करायची गरज नाही, ठरलेलं आहे तसं होणार.
काय
याचा आरती खाल्लं याचा वरण लक्षात आलं.
बस बस बस
आज अनेकडे आरती झोपली रे, उद्या अनेकडे आरती चालू करायला आणि रामाकडे लक्षात आलं नाही रे.
हो ब सोप पाहिजे.
हा फक्त याच्या सामानाचा विषय कटा घे,
बरोबर आहे, बरोबर आहे. काय नाही नाही
काय काय काय
तुझ्या सामानाचा विषय एवढा
नाही बरं झालं आठवण काढली म्हणून, नाही त्या म्हणतो तो बरोबर आहे.
बरोबर आहे काय?
म्हणजे
माझ्या सामानाला अजिबात हात लावायचा नाही, आता सांगून ठेवत आहे.
म्हटलं ना तुला, हा विषय आज दोन वर्ष गुदगुदतोय, आज यायला हवा.
गुदगुदतोय म्हणजे
नाही गंगाराम आता म्हणतो तर बरोबर आहे.
बरोबर काय आहेच.
गेल्या वर्षी तुझ्या वया सामानापाय दोनदा चार वेळेला मिटिंग घ्यायची पाली आली गणपतीत ना, नाही तर कोणते काय
माझ्यामुळे नव्ह, गावकीमुळे ह्या झालेला आहे.
तू गावकीवर दोष देऊ नको, लक्षात ठेव. बाकी कोणाची अडचण आहे, तुझी एकट्याची अडचण आहे फक्त.
तू उगा टोकायचा नको माझ्या. अरे पाच दिवसाचा गणपती, पाच दिवसाचे गणपती तुम्ही दोनदा ढोल फोडता म्हणजे काय ते?
शब्द नीट वापर समाजात का.
फक्त वापर म्हणजे?
हा वाडीला वाय तुम्ही आपण बोललेला बोल का तू
आम्ही कुठे खोलले?
अरे गावकी नेते ना वाजवायला.
बघ शब्द नीट वापर. आम्ही ढोलकं फोडता म्हणजे तू ढोलका तुझ्या आम्ही पैसे घेऊन बसलेला का?
अरे मग वाजवतो म्हणतात व्यवस्थित नको सांभाळायला.
आता गावकीला ढोलकं वापरता, तुला काम झालं तुझं ढोलकं न्याय नको. पूजेच्या टायमाला आणलेलं ढोलकं ठेवलेलं कुठं आहे माहिती तुला?
म्हणजे होतं.
कोणाकडं? बाबा आण्याकडे होता. पूजेच्या टायमाला आरती झाल्या, मोठा नखरा आणलेस तर आण्याकडे ठेवलंच, गण्याचं माजूर गेलं, खरडवला ढोलकं फुटलं.
अरे हा एकदाचा विषय आहे, परत तर कसं फुटलं?
आता म्हाताराला आवडलं असेल मग दुसऱ्याला सांगितलं तर दुसऱ्या येऊन फळला द्या. हा काय सांगतो तू पण खोली आहे का?
हा सांगू ना, उद्यापासून तुमची ढोलकी आणून वाजवा.
बघ आमचं होतं त्या दुसरी साईडनी वाजवली, आता आमचं जमलं, कुठे लागलं
आता फुटियाचं काढ भर आणि वाजव, मग कलल.
गरज हा बैरांनी वाजव.
हा उद्या
अरे
आम्हाला सांग बाबा, पैशाचा आम्हाला सांगू नको, लक्षात घे.
भरायला पैसे किती लागतात माहिती आहे का तुला?
आम्ही कधी म्हटले नाही पैसा पैसा माझ्या ढोलका माझ्या ढोलका, आम्ही कधी कोणी नेलेलं विचारलेलं पण नाही कुठं आहे तर.
होय,
सगळ्या बरोबर चालत होता, लक्षात घे.
ज्यांना भरला त्याचा पैसे तरी द्या साठी.
तर आम्ही बघू, लक्षात घे. तुला विचारलं नाही ना.
काय सांगतो इथं
हा
असू दे रे गंगारामा, तुझी हौस आहे की नाही मला मग हा कळतंय ना तुला?
हौशीचा विषय नाही राजा. आरती म्हटल्यानंतर ढोलका नको. हा मला कळते जरा ह्याला समजावून सांग.
अरे होय होय होय, एवढा ताणतोस कशाला? हा अरे होय माहितीये, पैसे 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 काय घेऊन जाणार आहेस वर पैसे?
सांगतोच खरं म्हणजे पैसा माझा गेलं,
हा हाय तर कुठं तर आज सगळ्यांना वाटून एकदा मोकला, सगळ्यांचा चांगला आशीर्वाद घेशील तेवढं चांगले.
त्याच ढोलकं भरतावा आहे.
हा काय सांगतोय तुला, चांगले आशीर्वाद, गणपती पण तुला चांगला आशीर्वाद दे. हा हे बघ मी काय सांगतो ते ऐकून घे. तू एक काम
अरे असं गाड्या भरलेलं ढोलका वाजायचं पण नाही, लक्षात घे.
हे बघ, हे बघ असू दे, तू का त्याला आता बस पेसलवू नको, अजून चार दिवस जायचे गणपतीचे. हे बघ तू उद्यापासून एक काम कर, उद्यापासून तुझं तू ढोलकं घेऊन ये, तुझा तू वाजवून तुझा तू घेऊन जा बरी.
हात लावायचा नाही कोणी सुद्धा.
आम्हाला हौस नाही आहे.
आमच्याकडे आला नाही तरी चालेल, आम्ही टालावर करू.
हा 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 का
तात्या उद्यापासून नको, आताच घेऊन जा सांग. मॅडम माजूर आहे,
नाही नाही, नेमकं काय नेऊ, ढोलकं नेऊ का वाजून नेऊ?
काय हवं तर घेऊन जा.
ते कोणता म्हणजे माधुर पण नाही.
असे ह्याचा विषय मिटलेला आहे. उद्या आण्याकडनं होय आरतीची सुरुवाती होईल आणि खाली रामभाऊकडे आरती संपत.
चला विषय संपलेला आहे
कळलं?
अय संपलेला काय आहे?
आणि उद्या वेळेवर यायचं लक्षात घ्या.
विषय संपले नाही. रामभाऊला विचारा कारण काय?
बघत ना
जल्ला तुझा नेमका प्रॉब्लेम काय रे? आयशीला जरा दान विचार खायला पुरता जन्म घातला असता. हा खायला पण विषय काढला का तुझं मध्ये वाकडा हायच.
प्रत्येक विषय
हा काय राहू दे राहू दे कोला उडला.
मग राहू दे.
अरे खायला पण विषय काढला का ह्याचा टोकरून मध्ये काय?
नाही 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 विषय राहू दे.
मग तुम्ही गावकी घेता, मी निघून जाईल आधी सांगताय तुम्ही
मग
अरे अरे हसल्या करतो का तसा नाही तर काय.
प्रत्येक वेळेला हसण्यावर कसा विषय घालवता? काय करतोस कसं काय काय वाजलं किती तुम्हाला अक्कल आहे?
अरे तुम्हाला हे बघ,
उद्या चार दिवस गणपती सगळं सांभाळायचं आहे.
अरे आता इतकी वर्ष चाललेली आहे, एकदा वरने एकदा खालने, एकदा आण्याकडनं सुरुवाती व्हायची, एकदा रामाकडनं सुरुवाती व्हायची.
मग आज तुम्ही वाजवलं किती ह्याच्या ते यायला रे?
वाजलं म्हणजे वाजलं, वाजणारच. पहिला दिवस आहे, अकरा वाजले.
टायमिंग येत होतं येलो वाजवलं नुसतं ह्याच्याकडं.
अरे अकरा वाजणारच तरी किती काय केलंस तरी.
मग उद्या आज तुम्ही ह्याच्याकडे वाजवलो अकरा, उद्या ह्या टायमिंगवर तुम्ही रामाकडे जाणार.
मग
उद्या उशीर सुद्धा होऊ शकतो. हा तू सांगू नकोस. एक दिवस खाल्लं एकदा म्हणजे काय कुठं निघालं खाणं पिणं तर उशीर होतो. लक्षात घ्या, वर कशाला वाढवता वाय?
अरे ह्या बरोबर आहे, पण तुम्ही उशिरा जाता रामाकडं, त्याची बायका बरोबर वटी झोपलेली असतात. आरती कोणाला करायच्या? बायका पोरांना करायची, गणपतीला करायच्या? आज दोन तीन वर्ष पडवीत आरती करून मागं फिरता वाय, कसं वाटतं तर हसताव काय? त्यांना पटलेला विषय.
त्यांना कशाला घेतो, आपल्या वाडीचा विषय आहे.
आणि तर पण आरतीला असतात आमच्या बरोबर.
असू दे, पण लक्षात घे, रामाच्या बायकोचा विषय गावात आज दोन वर्षात सगळं तू म्हणतोस काय दोन दिवस दोन वर्ष आपण बघतावाय ना, बघतावाय की दोन वर्ष कोणी विषय काढला ना रामाच्या बायकोचा? तुला काय एवढी?
अरे हा पण विचाराय नको.
हो पण कशाला हौस तुला ही एवढी? अरे ती नलावर हांडा घेऊन गेली तर बाकीच्या बायका रिकाम्या घरात जातात का? तर हा कालबी उठली तर झपणार नाही म्हणून. तू कशाला तू कशाला गेली ना मारायला तिथं? लक्षात घे, उद्या जर गावकीत विषय तू काढला असं कळलं ना ती तुला जिती नाही सोडणार.
अरे मग आरतीला गेल्यानंतर वटीवर उभा नको राहायला जागा पट.
हो आम्हाला पण कळतंय, पण कशाला उगाच तोंड फाडून घ्यायचं आपण आपण काय काय म्हणतो?
काय काय नेमका विषय काय
ए राहू दे,
आता सांगतो
आता काढला काही विषय तर सांगून टाकतो.
राहू दे, कशाला?
आता आम्ही थांबवलेलं तरी कोणतरी फुसकुली सोडणार तिकडे, लक्षात घे. ताते मला सांग
ए कशाला?
कशाला कशाला आता काढलास तू ह्या सगळ्यांना माहिती, त्याच्यामध्ये आमच्यावर काय यायचं नाही, आम्ही सांगून टाकतो. तात्या आज अनेक उशीर झाला, उद्या रामाकडे होणार बरोबर आहे.
झालं हो ना, हो
मला तू सांग, रामाच्या बायकोला कलाय नको.
काय झालं?
अरे आता तू मला सांग, अनेकदा आम्ही अकरा वाजता जात आहोत, तिच्याकडे पण जात आहोत, ती बाहेर बसलेली असती झोपलेली गणपतीच्या समोर रामाची बायको.
कोण?
मला सांग, आम्ही आरती करायच्या कोणाला, रामाच्या बायकोला का गणपतीला? सगळ्यांसमोर बोलण्यासारखा विषय नाही तात्या.
अरे पण ती दोन लहान पोरं आहेत रे. हा ती तिथं झोपली तर झोपली, त्याला ती तरी काय करणार? हा मग
तात्या, आम्ही पोरांचं म्हणतच नाही आहे.
अगं तात्या ती मग तर सांग ना त्याला, आम्हाला काय पोरा, आम्हाला पण कळतंय तात्या,
आम्हाला पोरा नाही काय?
मग
पण झाला विषय असा, ती लहान नव तिला दोन पोरा झाली.
अरे जिथं म्हैस तिथं रेडकू.
रामाला म्हणजे रेडकू आतबान म्हैस पण आज आहे.
मकर मानता काय?
असा कसा म्हणतात म्हणजे बरोबर दिसत काय बाई माणूस पुढ्यात झोपलेला आम्ही आरती करायला जात आहोत असं दिसतात सगळ्यांना.
रामभाऊ, ए रामभाऊ, रामा रे रामा काय गेला रे? हा
याद
काय करशील सांग? हा
बघत नाव ना रामा नाही आणि हे गावकी बसवलेली कशाला कशाला विषय काढतावा?
गावकी. अरे रामा आलेला नाही आहे, काहीतरी काम निघालं असेल त्याच.
नाही ना, रामा आईला नाही ना, मग रामा होता.
हा
पहिल्या दोन घरात रामाला मी बघितला, तिथपासून पुढे रामा काय नव्हता, आमच्याकडे काय नव्हता.
हा असू दे, पण पहिल्या दोन घरात होता ना रे, वाडी येतलीच आहेत ना ती घरा.
पहिल्या घरात होता म्हणजे आमच्याकडे या लोक आम्ही इकडे आरतीला जाताव की नाही?
अरे हो, काहीतरी काम निघालं असेल त्याचा.
अरे म्हणजे त्याला तेवढे काम आम्हाला काम नाही काय? ही पोरं चार वाजल्यापासून ढोलकं घेऊन निघालेली आहेत, काय खुली म्हणून निघाले?
तू पुढे येतोस
पुढे कशाला बघितला?
अरे बा, त्याचं काहीतरी काम निघालं असेल तुम्हाला.
म्हणजे त्याचं काम आणि आमची कामं नाही काय बाबा? आम्ही तिच्याकडे जाताव की नाही आरतीला, मग त्यानं आमच्याकडे यायला नको काय?
बरोबर आहे.
आणि तात्या हा रामा काय?
अरे ए गावकी चालली गेलं मारताव तिकडे काय लक्ष आहे काय तुमचं?
अरे मला हा पण दोन घरात होता की नाही का?
अरे पण हा अरे दोन घरात होता,
म्हणजे होता ना तिला काय?
तात्या दोन घरा दोन घरा म्हणतो, दोन घरा कोणाची?
अरे कोणची काय घरा वाडीतलीच आहेत ना आपल्या ती.
अरे वाडीतली देव त्याच्याकडे आरती चालू झाल्या म्हणून त्याच्या घरात होता आणि दुसरा तुझा
मग हा
आमच्याकडे कोणाकडे नव्हता. हा काय
तुमच्याकडे नव्हता का?
अरे त्याचं काम निघालं पाहिजे त्या.
अरे त्याला तेवढी कामं नाही, आम्ही काय रिकाम ठेवलं बसलो इथं?
तू पुढे ये,
तू असं भानगडीचा इशारा केला का मांगडीकडे बोलतोस?
नाही तुला मागून पाठिंबा देत.